तर आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे, तर जी राणी असते ती इंद्रजीतच्या घरी आलेली असते आणि घरी आल्यानंतर तिला अश्विनी बघते आणि बोलते की राणी, तू इथं कशासाठी आली आहे? तुला जर आईनं बघितलं तर खूप खूप तमाशा होईल. तर राणी बोलते, मी काय करणार, घरी बसून तरी काय करणार, आणि जर मी इथं आले नसते तर माझ्यावर पूर्ण आळ आला असता, त्यांना वाटलं असतं की घड्याळ मीच चोरलं आहे म्हणून, असं तिला वाटतं. तर अश्विनी बोलते, राणी तसं नाही, पण आईला किती आधीच तुझ्या आईनं किती आपला तुझा अपमान केला आहे घड्याळावरून, तुला माहिती आहे ना, तुला ते बोललेलं पुन्हा सहन होणार नाही, त्यामुळं बोलते मी. तर राणी बोलते, मला हा आळ माझ्यावरून काढायचा आहे, त्यामुळं त्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे, तू माझी मदत कर अश्विनी, कारण तुला माहिती आहे मी असं करूच शकत नाही. तर अश्विनी बोलते, हो ते सगळ्या ठीक आहे गोष्टी, पण इंद्रजीत दादानी तुझ्याकडेच दिलं होतं ना घड्याळ. तर जी राणी असते ती बोलते, हो माझ्याकडे दिलं होतं, पण ते घड्याळ नक्कीच कुठेतरी पडलं असणार आहे असं मला वाटतं आहे. तर जी अश्विनी असते ती बोलते, आता काय करणार आहे तू, तुला जर इथं कोणी बघितलं ना तर पुन्हा ते सगळे काही चिडतील आणि तुला दादाचा राग माहिती आहे ना कसा आहे. तर जी राणी असते ती बोलते, अश्विनी तू माझ्यासाठी एक काम कर, तुझ्या दादाची गाडी मला गाडीची चावी आणून दे फक्त. तर अश्विनी बोलते, काय बोलते तू राणी, आणि दादाची चावी आणली आणि त्याला जर समजलं तर तो किती चिडल तुला माहिती आहे ना, त्याचा स्वभाव कसा आहे. तर राणी बोलते, माझ्यासाठी एवढं कर गं तू. तर अश्विनी बोलते, बघते मी, पण मला खूप भीती वाटते. आणि त्यानंतर जी राणी असते ती बोलते, माझी एवढी मदत कर, माझ्यावर जो आरोप झाला आहे ना तो आरोप मला खोटा ठरवायचा आहे आणि त्यासाठी मला गाडीत घड्याळ पडलं आहे का हे बघितलं पाहिजे, कारण मला असं वाटतं आहे की मला वाटतं आहे असं की गाडीमध्येच घड्याळ आहे, त्यामुळे आपण गाडी चेक केली पाहिजे. अश्विनी बोलते, बघ तू आता काय होतं आहे ते.